आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
मोठी बातमी, सोलापूर जिल्ह्यात भूकंपाचे धक्के, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सोलापूर जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के बसले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे भूकंपाचे केंद्रबिंदू असल्याची माहिती मिळाली आहे. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राने सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे. पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा येथे दोन पॉईंट सहा रिश्टर स्केल तीव्रतेचे धक्के जाणवले आहेत. साधारणपणे अकरा वाजून बावीस मिनिटांनी काही क्षणासाठी हे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत, असे देखील प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आले आहेत. दरम्यान या धक्क्यामुळे कोणत्याही पद्धतीची हानी झालेली नाही.